नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक पाठ क्रमांक वीस आपले भावनिक जग या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. एक नंबर प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील अ प्रश्न, माणूस विचारक्षम असतो तसाच तो टिंबटिंब असतो. उत्तर, भावनाशील. हा प्रश्न, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे टिंबटिंब गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. उत्तर, चांगले. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते? उत्तर, भावनांचा योग्य मेल घातल्यामुळे व्यक्तिमत्व संतुलित बनते. प्रश्न क्रमांक दोन मधील आ प्रश्न, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? उत्तर, आपण रागावर नियंत्रण ठेवले नाही तर समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. ही प्रश्न, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? उत्तर, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष आपण दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची तीन चार वाक्यांत उत्तरे लिहा. अ प्रश्न, भावनिक समायोजन म्हणजे काय? उत्तर, माणूस हा विचारक्षम असतो तसाच तो भावनाशील असतो. आपले विचार आणि भावना यांचा योग्य मेळ घालता आला पाहिजे. त्या योग्य रीतीने व योग्य प्रमाणात व्यक्त करणे यालाच भावनिक समायोजन असे म्हणतात. हा प्रश्न, रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? उत्तर, रागाने पुढील दुष्परिणाम होतात. एक, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. आपण आपण रागीट व हट्टी होतो. रागाच्या भारात आपण इतरांचे मन दुखावतो. आपल्याला डोकेदुखी, निरुत्साह, निद्रानाश अशा परिणामांना सामोरे जावे लागते. प्रश्न तीन मधील ई प्रश्न, आपल्यातील उणीवांची जाणीव आपल्याला का असावी? उत्तर, आपल्यातील उणीवा आपल्याला माहिती असल्यावर आपण प्रयत्न करून उणीवांवर मात करता येते. जर उणीवांची जाणीव आपल्याला नसेल तर त्याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होतो.
तुम्हाला काय वाटते ते लिहा. अ प्रश्न, तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाहीत. उत्तर, मी निराश झालो, मला शिक्षकांचा रागही आला. आ प्रश्न, घरातील निर्णय घेताना आई बाबा तुम्हालाही विचारतात. उत्तर, मला आनंद होतो. ई प्रश्न, मित्राला मोठे बक्षीस मिळाले. उत्तर, माझ्या मित्राला बक्षीस मिळाल्याचा मला अभिमान वाटेल. ई प्रश्न, वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात. उत्तर, मला खूप आनंद होतो. उ रोहनने वर्गात तुमचा अपमान केला. उत्तर, मला त्याचा राग येईल. तुम्ही या प्रसंगी काय कराल? अ प्रश्न, रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला. उत्तर, रोहिणीचे मी अभिनंदन करेल. तिने स्पर्धेसाठी दिलेल्या विषयावर निबंध कशा प्रकारे लिहिला त्याबाबत माहिती विचारेन. चांगला निबंध कसा लिहावा याबाबत अधिक माहिती तिच्याकडून जाणून घेईन. प्रश्न, कविताला राग आल्यामुळे तिने डबा खाल्ला नाही. उत्तर, कविताच्या रागाचे कारण जाणून घेऊन तिची समजूत काढेन. तिला अन्नावर राग काढू नको असे सांगून तिला डबा खाण्यास सांगेन. ई प्रश्न, वीणा शाळेत एकटी वावरते. उत्तर, मी वीणाबरोबर मैत्री करेन. तिच्याशी बोलून तिला आम्हा सर्वांसोबत सामावून घेईन. ई प्रश्न, मकरंद म्हणतो माझा स्वभावच हट्टी आहे. उत्तर, मी मकरंदला त्याचा स्वभाव बदलण्याचा सल्ला देईन. हट्टी स्वभावामुळे त्याचे स्वतःचेच कसे तो नुकसान करून घेत आहे हे त्याला सांगेन. Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.